नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ही लागण आहे एकोणतीस जानेवारीची रोप लागण आहे. एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. हे पहा, आज अठ्ठावन्न दिवस पूर्ण होत आहेत. एक सारखी लावण, एकसारखे फुटवे आहेत, एकसारखं काळोखी आहे, फुटवे एकसारखे आहेत. पहा, शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे की ज्या शेतकरी बांधवांची आर्थिक परिस्थिती चांगली नाही, हलाखीची आहे, त्या शेतकऱ्यांनी काय करावं. आता संजीवकांची फवारणी वगैरे महागडी आहेत, ते टॉनिक महागडे आहेत, मग काय कोणती फवारणी घ्यायला पाहिजे? शेतकरी मित्रांनो, दहा ते बारा दिवसांच्या अंतराने, प्रत्येक दर दहा ते बारा दिवसांच्या अंतराने आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत. त्या कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत तर ती मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. हे पहा, ज्यांची परिस्थिती हलाखीची आहे अशा शेतकऱ्यांसाठी मी चांगला सल्ला देतो मित्रांनो. आज तेच सांगणार आहे तुम्हाला. फवारणीसाठी प्रति पंप युरिया शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. एक एकरासाठी दहा पंप धरला तर एक किलो युरिया लागणार आहे आपल्याला. चोवीस चोवीस झिरो मित्रांनो, फवारणीसाठी चोवीस चोवीस झिरोचे रिझल्टसुद्धा अतिशय चांगले आहेत. तेही एक किलो घ्यायचं आहे. प्रत्येक पंपाला शंभर ग्रॅम घ्यायचा आहे. एकूण दहा पंप फवारणी घेत असाल तर एक किलो चोवीस चोवीस झिरो आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर muriate of potash M O P, शेतकरी मित्रांनो एम ओ पीसुद्धा आपल्याला एक किलो घ्यायचा आहे. शंभर ग्रॅम प्रतिपंप फवारणीसाठी वापरायचा आहे.
त्यानंतर गाईचं दूध असेल तर दोनशे मिली घ्यायचं आहे, दोनशे ते तीनशे मिली घेऊ शकताय, काहीही होत नाही मित्रांनो. दूध हे असं संजीवक आहे, ते सगळ्यात स्वस्त आहे आणि कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन सगळ्या आहे ना, आयर्न, झिंक, कॉपर सगळं आहे त्यामध्ये मित्रांनो. त्यामुळं सर्वात स्वस्त असं टॉनिक आहे ते दूध. ते फ त्याची फवारणी घेतला तर त्याच्या म्हणजे युरिया शंभर ग्रॅम, चोवीस चोवीस झिरो शंभर ग्रॅम, म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा शंभर ग्रॅम घ्या तुम्ही, बिंदास, काहीही होत नाही, रिझल्ट अतिशय चांगले आहेत त्याचे. आणि त्याचबरोबर गाईचं दूध जे आहे ते प्रतिपंप दोनशे ते तीनशे मिली, म्हणजे गाईचं असेल तर दोन ते तीन लिटर घ्या आणि म्हैशीचं असेल तर एक ते दीड लिटर तुम्ही आरामात वापरू शकताय. आणि मला तुम्ही मित्रांनो वापर करा याचा, अशा फवारणीचा एकदम स्वस्तमध्ये. आता चोवीस चोवीस झिरो साधारण पाहता तीस पस्तीस पस्तीस रुपयाच्या आसपास किलो आहे. युरिया काय आपल्याला दहा रुपयाच्या आतच मिळतो आहे आणि म्युरेट ऑफ पोटॅशचा तीस पस्तीस रुपयाच्या आसपास मिळतो आहे. त्यामुळं फवारणीचा एकूण खर्च सत्तर ऐंशी आणि गाईचं दूध म्हटलात तर एक दीडशे रुपयाच्या आसपास तुम्हाला प्रत्येक फवारणीला खर्च आहे. ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती हालाकीची आहे त्यांनी अशा फवारण्या घ्यायला काही हरकत नाही. पहा तुम्ही रिझल्ट कसे येतात आणि कमेंट करून मला सांगा तुमचं किती चांगला फरक पडलेला आहे याचा, आणि तुमच्या उत्पादनामध्ये सुद्धा अतिशय चांगला फरक पडतोय मित्रांनो. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे काय वाटतात पहा, चांगले वाटतात वाट वाटत असतील तर लाईक करा. तुमच्या गावातील ग्रुपना अशा असंख्य शेतकऱ्यांना शेअर करा हा व्हिडिओ, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा विकास व्हावा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.